आनंद स्वरूपिणी विश्वेश्वरी जगद्धात्री स्थिती संहारकारिणी. जगदंबे, तुझ्याच हातात सगळं आहे. असं म्हणल्याबरोबर पार्वतीने तुंबरू नावाचा जो गंधर्व आहे त्याला बोलावून घेतलं. जसे नारद आहेत ना, जसे नारद त्रैलोक्यात भ्रमण करतात तसं तुंबरू नावाचा गंधर्व आहे, नारदासारखाच आहे तो, ब्रह्मवीणा घेऊन चौकडे भ्रमण करतो. त्या तुंबरूला बोलावून घेतलं. तुंबरू पार्वतीच्या समोर उभे राहिला. पार्वतीला नमस्कार केला, जगदंबे नमो नमः. हे तुंबरू, माझी जी चंचुला सखी आहे, मैत्रीण आहे, आणि हिच्याबरोबर तू पर्वतावर जा. कोणत्या? विंध्याचल पर्वतावर तू जा आणि तिथे तिचा पती आहे, तो पिशाच्च रूपामध्ये आहे, पिशाच होऊन पडलेला आहे आणि त्याच्या पुढे तू शिवपुराणाचं प्रवचन कर. त्याच्या श्रवणाने पाप पर्वत नष्ट होतील. ठीक आहे? पर्वताप्रमाणे पातक करणे वज्र लेप होणे या भक्तासी असेल, पण परिहार आहे, परिहार आहे. म्हणून त्याची चिंता करायची नाही. यज्ञपूर्वक मोठ्या युक्तीने शिवपुराणाचं प्रवचन आणि याप्रमाणे भगवती पार्वतीची आज्ञा झाल्यानंतर गंधर्वराज तुंबरू खुश झाला, आनंदी झाला. तो तुंबरू आणि चंचुला दोघची दोघही पार्वतीच्या आज्ञेने विंध्याचल पर्वतावर आले आणि आपल्या पतीचा चेहरा आठवू लागली चंचुला. आता तिथे काही एक पिशाच्च आहेत का? सगळी पिशाच्चच. भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती, सगळे पिशाच्चच दिसू लागले. कुणी वाकड्या तोंडाचे, कुणी खाली मुडकवरी पाय करून, कुणी वेगवेगळे वेगवेगळे रूप दिसू लागले. अकराळ विक्राळ ते स्वरूप दिसू लागलं आणि एकदम तिचं लक्ष गेलं, आपल्या पतीचा चेहरा तिला दिसला आणि तो पिशाच्च पाहिल्याबरोबर तो कधी रडतोय, कधी उड्या मारतोय, कधी हसतोय, कधी स्थूल होतो, कधी सूक्ष्म होतो, कधी उतारलं, कधी पालथं, कधी कोणी वेगवेगळे वेगळे वेडे वेडे वाकडे त्यांनी त्या ठिकाणी ते आणि म्हणून तिने सांगितलं, तुंबरू हाच माझा पती आहे. मग आता एका ठिकाणी बसून त्याला पुराण ऐकवायचंय म्हणून तुंबरून त्या पिशाच्याला पाशबद्ध केलं. ते एका जागेवर बसतो का पिशाच आहे ना ते, आणि त्याला पुराण ऐकवायचंय म्हणून पाशबद्ध केलं, पाशाने त्याला बांधलं. आणि गंधर्वराज, त्या गंधर्वराजाने मोठा विस्तीर्ण मंडप दिला. सगळीकडे कळालं की गंधर्वराज तुंबरू शिवपुराण सांगणार आहे. शिवपुराण ऐकण्याकरता लांबून लांबून देवऋषी, ब्रह्मर्षी, महर्षी, तपस्वी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र सगळे सगळे जमा झाले महाराज त्या मंडपामध्ये. मंडप फुल झाला. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. आणि गंधर्वराज तुंबरूने हातामध्ये विना घेतला, विना, आणि मोठ्या आनंदाने प्रसन्न चित्त अंतःकरणाने श्रोत्र समुदायावर एक दृष्टिक्षेप टाकला आणि गाण्याला प्रारंभ केला. गाण्याला प्रारंभ केला आणि अशा प्रकारचं गायन त्या ठिकाणी चालू लागलं. आणि गायन चालत असताना जसं पुराण त्या ठिकाणी चालू लागलं तस तसा एक प्रकारचा आनंद त्या साध्वी असणारी कोण, चंचुला, तिला एक प्रकारचा आनंद त्या ठिकाणी होणार. यो दत्ते भुवनानि गुप्त गुणवान सृष्टा रज संशयः संहर्ता तमसान्वितो गुणवती मायामतीतस्थितः सत्वानंद अनंतबोधममलं ब्रह्मादि संज्ञास्पदं नित्यं सत्व समन्वयादधिगतं पूर्णं शिवं धीमहि. पार्वती शिव हर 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 महादेव. याप्रमाणे एक प्रकारचा आनंद तिला त्या ठिकाणी ते झाला आणि पुराणाला सुरुवात झाली महाराज. सानंद मानंद, पुराण ऐकल्यानंतर आनंद व्हायला पाहिजे, मान्य ना? अशा उन्हामध्ये बसून तुम्ही ऐकलं 7 दिवस, थोडा तरी तुम्हाला एक समाधान वाटलं असेल असं मला तरी वाटतं. म्हणून म्हणतात सानंद मानंद वने वसंतम आनंद कंदम रतपापवृंदम. काय की तुम्ही जर शिवपुराण ऐकलं आनंदाने, आनंद कंदम हृत पाप वृंदम, आपलं जे पाप आहे ते पाप नष्ट होतं. कायिक, वाचिक, मानसिक, स्थूल, सूक्ष्म सगळे पाप नष्ट होतात पुराण ऐकलं. आनंदमान वने वसंतम आनंद कंदम हृत पाप वृंदम वाराणसीनाथ अनाथनाथ. कसा आहे तो? तो भगवान शंकर अनाथाचा माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ विश्वनाथ. वाराणसीनाथ अनाथनाथ श्री विश्वनाथ शरणं प्रपा.
हर हर शंभो शंभो शिव महादेवा शंभो.